जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं निवड झालेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन. तर कट ऑफ बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, 116वर एक सर्व्हिसमॅन ओपन गेलेला आहे. त्यानंतर पुढे जर बघायला गेलो, ओपनमध्ये एक सर्व्हिसमॅन नंतर महिला 126 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आपण पुढे बघायला गेलो तर होमगार्ड ओपन 130वर गेलेला आहे कट ऑफ आणि ओपन मेरिट 131वर गेलेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर बघा, ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त फक्त 94 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. स्पोर्ट पर्सनसुद्धा 96 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पोलीस पाल्य ओपन 105 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट पहा. पुढील कास्ट आहे ST. STसाठी प्रकल्पग्रस्त फक्त 94 मार्क, खेळाडू 96 मार्क, पोलीस पाल्य 105 मार्क आणि महिला STमध्ये 121 मार्क आणि सर्वसाधारण ST 121 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. होमगार्डसुद्धा 121 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे STमध्ये. नेक्स्ट कास्ट पहा, ती आहे SC. SC महिला 115 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SC सर्वसाधारण 120 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया तर NTB 112 सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघा, NTD एक सर्व्हिसमॅन 102 मार्क, महिला 118 मार्क आणि सर्वसाधारण NTD 129 mark. पुढील कास्ट पहा, ती आहे OBC. OBC female 116 mark, OBC प्रकल्पग्रस्त 118 मार्क, OBC मध्ये सर्वसाधारण 125 मार्क आणि पुढे जर बघायला गेलो आपण OBC home guard 127 mark. आणि पुढील कास्ट बघा, पुढील आहे EWS. EWS खेळाडू फक्त 77 मार्क. EWSमध्ये जर आपण बघायला गेलो सर्वसाधारण फक्त 87 मार्कवर मेरिट गेलेलं आहे. बघा, 87 मार्कवर मात्र सर्वसाधारण मेल कॅन्डिडेट लागलेला आहे 87 मार्कवर. एक 28चं ग्राउंड, 59चा पेपर बघू शकता, 87 मार्कवर कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन 95 मार्क, होमगार्ड 106 मार्क, एक सर्व्हिसमॅन तर आपण बघितलं. आणि इथे बघा, महिला उमेदवार मिळाला नाही वाटते यांना. तर बघा, त्यानंतर बघा SEBC SEBCमध्ये 113 मार्क, सर्वसाधारण गेलेला आहे 126 मार्कवर, खेळाडू 113 मार्कवर, एक सर्व्हिसमॅन SEBC 114 मार्कवर, महिला 117 मार्कवर, प्रकल्पग्रस्त 124 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघा. पुढील कास्ट आहे SBC, एक सर्व्हिसमॅन 100 मार्कवर, महिला 115 मार्कवर आणि SBC सर्वसाधारण 128 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ही जी निवड यादी आहे ती आहे परभणी जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे 26/7/2024ला. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांचे या घटकामध्ये परभणीला सिलेक्शन झालं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.